मित्राला घरी बोलावल्याच्या रागातून युवकास शिविगाळ व मारहाण सहारा कॉलनीतील घटना मिरज शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल मिरज शहरातील सहारा कॉलनी येथे मित्राला घरी बोलावल्याचा राग मनात धरून तिघांनी युवकास शिविगाळ व मारहाण केल्याची घटना घडली फिर्यादी अल्ताफ रशीद सय्यद व बावीस राणार शास्त्री चौक सहारा कॉलनी मिरज यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की रात्री साडेबारा वाजता त्यांच्या घरासमोर आरोपी सनी रेहान राहणार कोल्हापूर चाळ मिरज यांनी आरोपीचा पूर्वी वाद होता तू त्याला घरी का बोलावलेस असा सवाल करत आरोपीने हल्ला केला या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे फिर्यादीने न्याय मिळावा अशी मागणी केली आहे राहणार मिरज नदीवे सहरा करणे रात्री साडे दहा पावणे अकरा वाजता माझा मुलगा घरी बसलेला होता एका मित्रासंघ काही कारण असताना कोल्हापूर शाळमधली जाफर ती नायकवाडी तिची घरातली कोण मुलं पोरं दहा बारा पुल तिने येऊन माझ्या पोराला दमदाटी करून तिने माझं घर फोडतो तोडाफोडी करतो म्हणून असं दमदाटी येऊन गेले त्यानंतर मी घरी आलो माझ्या मुलग्याला मी विचारलो काय झालं तर माझा मुलगा म्हटला पप्पा हे पोरगा मला डबा घेऊन आता जेवायचा ते जेवण करायसारखी ते आरता आणि ही घरात पोरं काय येऊन बसला म्हणून इथे येऊन दमदटी करून तिने पोरं गेले मग मी तिच्या पोरग्याला आणि ते बोलवलो रस्त्यावर आणि मी ते पोर समोर फोन केली तेनाच म्हटलं जरा बही या त्यांची चर्चा करायची आहे मग त्याचनी मी विचारलो की इथं पोरं बोलवून माझ्या दारासमोर तुम्ही दमदाटी करायची गरज काय आहे माझं घर आहे माझा मुलगा घरी कोण नसताना तुम्ही माझी बालकी नसताना तुम्ही माझ्या घरी येऊन माझ्या दमदाटी करायची काय संबंध आहे तर तिने म्हटले तुमचा पोरगा हे मित्राला घेऊन बसला आहे आणि माझा घर आहे मी मित्राला घेऊन बसू तिनं काही करून तुम्हाला काय घर आहे तिची मग तिने असं म्हणताना लगेच आमची गल्ली ती चार पाच पोरं इथं आली तुम्ही काय इथं म्हणून शिने काय केले हे पोरं मार आहेत म्हणून तिने दहा पोरांसनी फोन केले आणि तिने दहा पंधरा पोरं लाकड्या घेऊन दारू पिऊन फुलटू फटाक असून माझ्या पोरगा रस्त्यावर एकट्याला बघून तिने मारहाण केले काही कारण असताना माझ्या पोरग्याला डोक्याला लागले खांद्याला लागले पोटावर लागले माझ्या मुलग्याला जादा कमी काय बी झालं ही जबाबदारी कोण तर ह्यासाठी मी रात्री पोलीस स्टेशनला सेल पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट दिलेली आहे तर साहेबांनी मला सांगितलं आहे की माझ्या हिशोबाने मी कारवाई करतो हे हे तिसऱ्यांदा वेळा झालेला आहे मग मला हेच म्हणायचं आहे की माझ्या मुलग्याला हे का मारायचं कारण काय आहे हे मला पाहिजे उद्या समजा माझा मुलगा रस्त्यावर कुठंबी फिरतो आहे काय बी जादा कमी झालं ह्याचा जबाबदार कोण राहील यांचा संबंध काय आहे माझ्या मुलग्याला मारायचा तुमच्या तिथलं होताना कोल्हापूर बो चाळीतला पोरगा मग तुम्ही त्यांच्या घरी जाऊन का नाही मारला त्याला का नाही विचारला माझ्या घरी येऊन माझ्या गल्लीत येऊन तुम्ही माझ्या मुलग्याला रस्त्यावर मिळून दहा पंधरा पोरं दारू पिऊन मारायची गरज काय आहे मला ह्याच्याशी अशी पाहिजे